वाडीचा न बिरू देव, वाडीचा ग बिरू देव, माझ्या मुकियाला वंडला न माझ्या मुकिया, मुकियाला वंडला न माझ्या मुकिया. गुरु याव एवढा केला, गुरु याव एवढा केला, जस साकबीवर चाखवा, साकबीवर चाखवा. काशीलिंग बंधू माझा, काशीलिंग बंधू माझा, बिरुबा गुरु केला न देव बिरुबा. सका बिवळाच्या पारी, सका बिवळाच्या पारी, हातात व तांब्या ताट, हातात व तांब्या ताट, वाडीचा ग बिरू देव, वाडीचा ग बिरू देव, गुरु माझा या बळ कटन, गुरु माझा या माझा या बळ कटन, गुरु माझा या. गुरु याव एवढा केला, गुरु याव एवढा केला, जशी साकबीवरची वडी, साकबीवरची वडी, वाडीचा न बिरू देव, वाडीचा ग बिरू देव, ये तू मुकाला घडू घडीन, ये तू मुकाला, मुकाला घडू घडीन, ये तू मुकाला. गुरु याव एवढा केला, गुरु याव एवढा केला, जसा अमृबीवताचा पेला, अमृबीवताचा पेला, वाडीचा न बिरू देव, वाडीचा ग बिरू देव, माझ्या मुकियाला वंडला न माझ्या मुकिया, मुकियाला वंडला न माझ्या मुकिया. गुरु याव एवढा केला, गुरु याव एवढा केला, जस साकबीवर चाखवा, साकबीवर चाखवा, काशीलिंग बंधू माझा, काशीलिंग बंधू माझा, ये तू मुकाला जवात वन, ये तू मुकाला, मुकाला जवात वन, ये तू मुकाला. कमी पडलं का काय?
एक
घ्यायचे.
भाजी घाला भाजी.
हा, कोण तर म्हणाय पाहिजे.
ती भजी फिजी.
ठीक आहे. त्याळे.
हाय इथलं त्यावेळी
इथं बस बस इथं बस की.
आईला ये घेऊन बस बरं. मला घे म्हणतोय मी आहे तर मी इथं बस नाही.
बोला की. अजून इकडं सवासणी ते मायकाची इकडंच आहे एक अर्ध्या तासान. बरं चालतंय मग.
अजून काय भाजी राहते का?
चालतंय चालतंय. काय बरं वाटतंय का नाही?
ते लक्ष्मीला निवत नाही लागतो कुठं तिथं देऊळ आहे ते.
ही ही जी आहे दहीवडीची आहे.
ही मोठ्या दहीवडीची आहे.
लक्ष्मी देव.
हा.
नाही आपण प-
यात एक एकच घातली का बांगडी काय?
मग असू दे, हाय साधं घाला.
का बरं ताई?
एकदा घातलं का तुम्हाला
लक्ष्मीच्या का घातल्या ते?
कायम जावं लागेल.
लक्ष्मीच्या सवासणी का केले ते आपण?
अरे लक्ष्मीच्या सवाष्णी कुठल्या केल्या तो?
नमस्कार मित्रांनो, बघा ताईचा वाढदिवस असा साजरा केला एकदम साध्या पद्धतीनं बरं का.
फोन लावतो म्हणलं म्हातारा आलेले टाकून
मग साध्याच पद्धतीनं म्हणलं तर चालेल, पण ती एवढं खुश आहे ना, एवढ्याच तिला एवढं भारी वाटायला लागले. कधी तिला साजरा करायला मारते, बोलवती.
माझ्या पोरीला वाढदिवस आहे. म्हणून ते आलतो रे इथं माघारी रोहित नाही म्हणून आलतो.
सोनं का? तर
गाडी नाही फोन केलं नाही.
आई पिल्या सोडणार नाही.
गाडी नाही माझ्यापाशी नाही
ये ये,
तर अशी मिठी चालू आहे, ताईनं ओवळले. पिल्याला घेतलं नाही का जवळ? हं? मी पण होय, व्हिडिओ चालू होता त्यामुळे लक्ष आलं नाही. ताई
डोळं झाक की.
तर आई पण ओवळायला लागली, सगळी ओवळायला लागली ती बरं का. आणि पिल्याचं लक्ष कसं नाही नाही काय करत नाही, साईडला बसल.
पालतं करत गेलं
मी बसवते, मी बसवते.
काय तर कारत
काय तिकडे सर जरा, तिकडे सर, असू दे, ती पण छोटा आहे तुझ्या.
अगं काय तर करत
नाही काय करत. तर बसली ती बघा दोघं. होय, काय?
इकडे मी आहे, चल चल ये. दमानी बाबा काम काय तर लावचे. हा, हाय हाय की सर तर ताईला आपल्या ओवाळायचं. आपल्या ताईचा बड्डे, ताईचा बड्डे हाय मोठा. काय का सागर बाय इकडे बघ की. हॅपी बर्थडे कुणाचा आहे? अगं बाय.
जो आता बोल की काय झालंय?
आओ आओ चालू आहे माझं पण, ओवळून घेते की तिला पहिल्यांदा.
मोकळच व्हिडिओ काय हे करायचं आहे?
काय नाही चालू आहे म्हणल्यावर तेवढं एवढं राहतं की. असं कर, डोळा झाक.
दोनदाच ववळायचं ग. आ, फुक बाय ते.
फुका चला म्हणा सगळी.
फुक.
Happy birthday to you.
Nandini.
बस बस, अगं पडशील केकवर ताई.
हा, फुका की.
काप.
आय, इथं इथं इथं.
कापू.
तिला काय सांगायचं?
अगं थांब. ये दादा, थांब.
हो पडलं ही.
खाली बघ खाली.
फुगा फुगा.
आणखी अगं बाई.
या. तर ताईच्या मैत्रिणी पण आले त्या बरं का.
बरं
हा ये इकडं सुनू.
हा हा.
टाकतो व्हॉट्सअपला.
ए पिल्या, काय झालं? तो फुगा फुगा घे घे फुगा.
सोनू गळ्यात घाल.
होय होय. तर असं या की.
या की अलीकडं होता. त्यांना हळदी कुंकू लाव.
लावती की.
घरी जायचं बरं चला.
हे बघा, इकडं पण दाखवा हे आमच्या मोठे जाऊबाई.
फुग्याला भेटाय पहिलं.
एवढा उशिरा का हो फोन केलता?
जेवण केलं का?
हा.
जेवण केलं का?
घ्या बोलून.
जेवण जेवण
असं तसं नसतं. आय, ओवळा.
आता हे झाले फुगल्यावर ओवळायचं असतं ग.
असं आहे का?
चालली आरती सोन्याची वाट ग.
<laughs>